श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि छान जाऊत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सिंधुदुर्गमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ रुपाली आगिवले या स्वामीभक्तताईंचा अत्यंत अद्भुत हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा, स्वामी शक्ती जेव्हा भक्तांच्या पाठीशी ठाम असते तेव्हा भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडतात आणि भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलून जातात हे दर्शवणारा सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. आपण नेहमीच स्वामींच्या सेवेत तारक मंत्राचे पठण करतो. कधी नित्यसेवेत, कधी संकल्पाने आपण स्वामींच्या समोर तारक मंत्र म्हणतो. या तारक मंत्रात किती शक्ती असते, हा तारक मंत्र आपल्या भक्तांच्या नशिबाचे फासे कसे बदलवतो हे प्रत्येक स्वामी भक्तांनी आज या अनुभवातून अवश्य पहा. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ रुपाली आणि मी सिंधुदुर्गमध्ये राहते. कधीतरी असं होतं की आपल्या आयुष्यात सगळं काही संपल्यासारखं वाटतं. अत्यंत खडतर आयुष्य जेव्हा होतं तेव्हा आपल्याला देवाची आठवण येते, कुणाची तरी साथ आपल्याला हवी असते. अगदी तसंच माझ्या आयुष्यातही मोठं संकट आलं आणि त्यावेळीस मला देव आठवला. खरं तर त्या संकटामुळे मी स्वामींच्या सेवेत आले, मला स्वामी मार्ग मिळाला आणि तिथून मी स्वामी सेवा करायला लागले. ताई म्हणतात, पहिल्यापासूनच आमची आर्थिक परिस्थिती ही बेताची. माझे पती मच्छीमारीचा व्यवसाय करायचे, त्यात सासू आणि सासरे दोघेही आजारीच, त्यामुळे दोघेही घरामध्ये झोपून असायचे. मला दोन मुलं, आम्हा सर्वांचा प्रपंच माझे पती एकटेच चालवायचे. खरं तर त्याच वेळात उन्हाळ्याचे दिवस होते, सगळीकडचं जे तापमान आहे ते वाढलं होतं. आमच्या भागातसुद्धा प्रचंड गरमी होती आणि त्याचवेळी शॉर्ट सर्किटमुळे आमच्या घराला आग लागली.
आमचं राहतं घर पूर्णपणे जळून खाक झालं. फक्त नशीब इतकेच होते की कुणाला काही इजा झाली नाही. जशी घरामध्ये आग पसरत गेली, मी, माझे पती, माझ्या सासू आणि माझे सासरे आम्ही सगळे घराच्या बाहेर झालो. पण घर वाचवण्यात आम्ही अपयशी ठरलो. खरं तर ते संकट खूप मोठे होते आणि त्यातून सावरणे खूप कठीण होते, कारण आमचा सगळा संसार त्यामध्ये उद्ध्वस्त झाला. मग त्याचवेळी माझ्या लक्षात आले की आपलं घर सगळं जळालं, पण त्या घरामध्ये एक छोटासा स्वामींचा फोटो होता. खरं तर काही महिन्यांपूर्वी माझ्याच बाजूला राहणाऱ्या सुरेखाताई अक्कलकोटला गेल्या होत्या आणि त्या अक्कलकोटवरून त्यांनी तो फोटो आणला होता. आमच्या भागात आम्हा सगळ्या मैत्रिणींना त्यांनी तो फोटो दिला होता. तोच फोटो घरातील एका कोपऱ्यात मी ठेवला होता. पण जेव्हा संपूर्ण घर जळालं तेव्हा तो फोटो मात्र जसाच्या तसा होता. हा काय चमत्कार असेल, हा काय संकेत असेल, तेव्हा मी त्याचा विचार करत होते. पण वाचलेला तो स्वामींचा फोटो मी जवळ घेतला आणि तिथून न कळत मग मी स्वामी मार्गात आले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू लागले. मग लोकांनी, समाजाने, नातेवाईकांनी, बऱ्याच लोकांनी आम्हाला मदतीचा हात दिला आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन घर उभारलं. ही सगळी हिंमत खरं तर त्यावेळी स्वामींनी दिली. आलेलं मोठं संकट होतं, पण त्यात स्वामींनी आमची साथ दिली. मग पुन्हा पहिल्यापासून सगळ्याच गोष्टींची नव्याने सुरुवात करायची असे आम्ही ठरवले. खरं तर आमच्या घरामध्ये मच्छीमारीचा व्यवसाय असल्याने घरात रोज मांसाहार असायचे. मग बऱ्याच लोकांनी सांगितले, स्वामींची सेवा करत असशील तर मांसाहार ग्रहण करू नको, स्वामींची सेवा करायची असेल तर मांसाहार सोडावं लागेल. मात्र पहिल्यापासून आमच्या घरामध्ये फक्त मांसाहार बनवलं जायचं, त्यामुळे मांसाहाराशिवाय राहणं मला शक्यच नव्हतं. शिवाय माझ्यात कॅल्शियमची कमतरता असल्याने डॉक्टरांनी रोज मला दोन अंडीसुद्धा खायला सांगितली होती. मग आता मांसाहार कसे सोडायचे हा प्रश्न माझ्यासमोर होता. मी मांसाहार करायचे आणि मांसाहार करूनच मी स्वामी सेवा करायचे, तारक मंत्र म्हणायचे, महाराजांचा जप करायचे, सगळं काही सुरू होतं. मी स्वामींना एकच सांगायचे की स्वामी, माझ्यावर एकच कृपा करा, माझे हे जे काही दिवस आहेत हे बदलवा, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ द्या, माझ्या घरात पैशांची समस्या दूर होऊ द्या, माझ्या घरात यश द्या, पैसा द्या, असे मी स्वामींना मनोमन सांगायचे आणि मी त्यासोबत स्वामी सेवा करायचे. सहा महिने उलटून गेले, कुठलीच प्रचिती नाही, कुठलाच अनुभव नाही, काहीच फरक नाही. मग एका क्षणाला असेही वाटले की आपण उगीचच हे सगळं काही करतोय, स्वामी बिमी कुणीच नाही, उगाचच आपण असे काहीतरी मंत्र म्हणतोय. जेव्हा माझ्या मनात शंका आली तेव्हाच स्वामींचे एक सुरेख स्वप्न मला पडले आणि त्या स्वप्नात स्वामी मला सांगत होते, प्रचिती हवी असेल तर मांसाहार सोडावं लागेल.
दिवस बदलावे असे वाटत असेल तर तुला तेवढी सेवाही करावी लागेल. अस्पष्ट असणारे मात्र माझ्याशी स्पष्ट बोलणारे श्री स्वामी समर्थ महाराज त्या दिवशी रात्रभर मला स्वप्नात दिसत होते. दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मी उठले. खरं तर हे स्वप्न मी माझ्या पतीलाही सांगितले. तुम्हाला सांगते, रोज माझे पती जेव्हा मच्छीमारीसाठी आमच्या होडीवर जायचे तेव्हा कसेही त्यांना वीस पंचवीस किलो मासे सहज मिळायचे. मात्र त्या दिवशी ते स्वप्न पडलं आणि त्या दिवशी माझे पती जेव्हा होडीवर गेले आणि जेव्हा तिथून परत आले तेव्हा त्या दिवशी त्यांना एक किलोही मासे भेटले नाही. मग आम्ही विचार करू लागलो, स्वामींना आपल्याला वेगळं काहीतरी द्यायचं आहे, स्वामींची अपेक्षा वेगळी असावी. मी पतीला म्हटलं की हा व्यवसाय आता बंद करूयात आणि आता आपण घरामध्ये सुद्धा मांसाहार कमी करूयात. मग तिथून आमच्या घरामध्ये आठवड्यातून दोनच दिवस मी मांसाहार करायचे. मी स्वतः तर मांसाहार कमीच करून टाकलं आणि तुम्हाला सांगते, पुढच्या दोन महिन्यानंतर मी मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केलं. माझ्या पतीचा जो व्यवसाय होता मासेमारीचा, तो सुद्धा पूर्ण कमी झाला. मासेच मिळत नसायचे, मग विकणार काय? शेवटी तो व्यवसाय बंद झाला. एके दिवशी रागारागात स्वामींना म्हटलं की स्वामी, अगदी पोटापाण्याचा आता प्रश्न निर्माण झाला आहे. पोटासाठी जे मिळायचं ते सुद्धा बंद झालं आहे. तुमच्या मनात नक्की काय आहे? का असं वागताय? का असं करताय? तुम्हाला मी एकच सांगायचे, माझे दिवस बदलवा स्वामी, आमच्या कष्टाला मेहनतीला साथ द्या, पण तुम्ही तर सगळंच संपवलं. मी स्वामींशी खूप भांडले आणि स्वामींना म्हटले की स्वामी, अकरा दिवस, आजपासून अकरा दिवस मी रोज एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणेन. आजपासून अकरा दिवस रोज तुमच्यासमोर बसून एक्कावन्न एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणेन. या अकरा दिवसात जर माझे दिवस बदलले नाहीत, या अकरा दिवसात जर तुम्ही मला प्रचिती दिली नाहीत, तर मी तुमचा विषय कायमचा सोडून देईन. मी तुमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही, मी कधीही तुमची सेवा करणार नाही, मी कधीच कुठल्या देवाला मानणार नाही. अगदी रागारागात मी ते बोलून गेले आणि मग त्याच्यानंतर मी स्वामींच्या तारक मंत्राला सुरुवात केली. बरोबर एक तासामध्ये माझे एक्कावन्न तारक मंत्र म्हणून झाले. पहिला दिवस निघून गेला, दुसरा दिवस निघून गेला आणि तिसऱ्या दिवशी माझ्या बहिणीचे मिस्टर हे खाडीवमध्ये राहतात, जे रेतीचा व्यवसाय करतात. अगदी योगायोगाने अचानक त्यांनी त्या तिसऱ्या दिवशी मिस्टरांना फोन केला आणि म्हटलं की आता मी कन्स्ट्रक्शन वाढवलेलं आहे, रेतीचा व्यवसाय आपला जोरात सुरू आहे, तुम्ही आता मच्छीमारी जर करत नसाल तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत इकडेच या. माझे मिस्टर त्यांना हो म्हणाले. त्या दिवशी रात्री ते माझ्या बहिणीकडे गेले.
आणि मग तिथून ते सुद्धा त्या रेतीच्या व्यवसायामध्ये त्यांना मदत करू लागले. जवळपास पाच महिने माझे पती तिकडेच होते. पाच महिन्यात सगळ्या ट्रिक ते शिकले. पाच महिन्यात व्यवसाय कसा करायचा हे त्यांना कळाले. मग त्या पाच महिन्यामध्ये माझ्या भाऊजींनी मिस्टरांना झालेला जो नफा होता त्यातला अर्धा नफासुद्धा दिला. आणि मग ते घरी आले. घरी आल्यानंतर आमच्या या भागातच त्यांनी हा रेतीचा बिझनेस सुरू केला. तुम्हाला सांगते, ज्या दिवसापासनं त्यांनी स्वतःचा हा व्यवसाय सुरू केला त्या दिवसापासनं त्यांना यश मिळत गेलं. ज्या मच्छीमध्ये आम्हाला दिवसाला कसेबसे एक चारशे साडेचारशे रुपये मिळायचे, आज मात्र रेतीच्या धंद्यात आम्हाला दिवसाला कसेही सहा ते सात हजार रुपये मिळू लागले. ताई म्हणतात तेव्हा कळून चुकले की स्वामींची योजना खूप मोठी होती, म्हणूनच तो मच्छीचा व्यवसाय अचानक बंद पडला आणि त्याच्यानंतर स्वामींनी हे एवढं मोठं कार्य दिलं. हे सगळं नियोजन स्वामींचं असतं, फक्त आपल्याला कळायला थोडासा उशीर लागतो. अगदी तसंच घडलं. ताई म्हणतात या सहा महिन्यात मी रोज नित्यनियमाने तारक मंत्राचे पठण करत होते. जसे जसे माझे जप वाढत गेले, जसे जसे तारक मंत्र माझे वाढत गेले, तस तशी आमची प्रगती होत गेली, आम्हाला यश मिळत गेले आणि आमचे सगळे दिवस बदलून गेले. खरंच ही स्वामी कृपा अगाध आहे, ही स्वामी लीला अफाट आहे. ताई म्हणतात आता आमच्या घरात कुणीच मांसाहार करत नाही, आमच्या घरामध्ये मांसाहार बनवलाच जात नाही. म्हणजे एकेवेळीस मच्छीमारीचा व्यवसाय असणारे आम्ही की आमच्या घरात कधी शाकाहारी नव्हते, तिथे सासू सासरे माझी मुलं कुणीही आता मांसाहाराला शिवतही नाही. खरं तर ही इच्छासुद्धा स्वामींनीच उडवून टाकली आणि स्वामींनी आमच्या आयुष्याची सगळी दिशा बदलवून टाकली. ते म्हणतात ना, स्वामी सेवा मिळायला भाग्य लागतात, नशीब लागतात, अगदी तसंच काही स्वामी नशिबाने आमच्या आयुष्यात आले आणि आमचे संपूर्ण जे नशीब आहेत ते बदलून गेले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.